कुंभोज ग्रामस्थ आमरण उपोषणावर ठाम. प्रशासन आणि शिवसेना जिल्हाप्रमुखांच्या आवाहनाला प्रतिसाद देत पाणी घेतले. कुंभोज येथील गेल्या 80 वर्षापासून प्रलंबित असलेल्या आठवडा बाजारच्या जमिनीचा प्रश्न तात्काळ मार्गी लागावा याकरिता कुंभोज ग्रामपंचायतचे माग्रा पं सदस्य अजित देवमोरे यांनी सोमवार दिनांक 15 सप्टेंबरपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. गेली अनेक वर्ष सातत्याने या जागेचा निकाल लागून ही जागा ग्रामस्थांच्या वापराकरिता यावी याकरिता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुंभोज ग्रामस्थांच्याकडून प्रशासकीय पातळीवर वेगवेगळे प्रयत्न केले जात आहेत. सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होऊन देखील जागेचा ताबा देण्यासाठी केवळ चालढकल करणाऱ्या प्रशासनाने आजपर्यंत वेळ मारून घेण्यातच धन्यता मानली आहे. याचा निषेध आणि रखडून पडलेला आठवडा बाजाराच्या जमिनीचा प्रश्न तात्काळ मार्गी लागावा याकरिता कुंभोज ग्रामस्थांनी बिना अन्नपाण्याचे आमरण उपोषण सुरू केले आले आहे. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच आज बुधवार रोजी उपोषणकर्ते अजित देवमोरे यांची तब्येत अचानक ढासळू लागली, परंतु आपल्या उपोषणावर ठाम राहण्याचा निर्णय यावेळी अजित देवमोरे यांनी घेतला. ही बातमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांना समजताच त्यांनी तात्काळ उपोषण स्थळी धाव घेऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली. उपोषणाच्या ठिकाणी हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे हे देखील उपस्थित होते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी प्रांताधिकारी दीपक शिंदे आणि तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला व त्यांना या परिस्थितीचे गांभीर्य ग्रामस्थांच्याकडून प्रशासकीय पातळीवर वेगवेगळे प्रयत्न केले जात आहेत. सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होऊन देखील जागेचा ताबा देण्यासाठी केवळ चालढकल करणाऱ्या प्रशासनाने आजपर्यंत वेळ मारून घेण्यातच धन्यता मानली आहे. याचा निषेध आणि रखडून पडलेला आठवडा बाजाराच्या जमिनीचा प्रश्न तात्काळ मार्गी लागावा याकरिता कुंभोज ग्रामस्थांनी बिना अन्नपाण्याचे आमरण उपोषण सुरू केले आले आहे. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच आज बुधवार रोजी उपोषणकर्ते अजित देवमोरे यांची तब्येत अचानक ढासळू लागली, परंतु आपल्या गांभीर्य लक्षात आणून देऊन उपोषणस्थळी येण्याबाबत विनंती केली. जिल्हाप्रमुखांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत स्वतः प्रांताधिकारी दीपक शिंदे आणि तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर हे या ठिकाणी उपस्थित झाले. यादरम्यान उपोषणकर्ते, कुंभोज ग्रामस्थ आणि प्रशासन यांच्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये केवळ वेळ काढूपणा असल्याचे लक्षात आल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि उपोषणावर ठाम राहत असल्याचे सांगितले. उपोषणकर्ते अजित देवमोरे यांच्या ढासळत जाणाऱ्या प्रकृतीचे गांभीर्य लक्षात घेऊन शिवसेना सुशीलकुमार बेल्हेकर, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या आवाहनाला आणि विनंतीला मान देत आजपासून केवळ पाणी प्यायला सुरू करत असून आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे सांगितले. Samyak Maharashtra News साठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.